नमस्कार, मी वैभवी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी ज्वारीचं दळण करत आहे. इथं मी 4 किलो गावरान ज्वारी बाहेरून विकत आणलेली होती. तर ही ज्वारी मी सकाळी उन्हामध्ये वाळत घातलेली होती आणि त्यानंतर मी छान पाकडून घेतली आणि नीट करून घेतली. काही खडे वगैरे असतात ज्वारीमध्ये, ते काढून घेतले आणि अगदी छान अशी स्वच्छ ही ज्वारी नीट करून घेतली. नीट करून झाल्यानंतर मी माझं आवरलं, आरवचं आवरलं, कारण 5:30 वाजलेले होत्या. 6 वाजता आरवला मला स्पोर्टला सोडवावं लागतं. तर आरवला उठवलं, त्याला खाऊ पिऊ घातलं आणि त्यानंतर आम्ही घराबाहेर पडलो. आरवला मी ग्राउंडला सोडलं आणि त्यानंतर मी मार्केटमध्ये गेले. तर आरवला सँडेल घ्यायचा होता. तर 7-8 दिवस झाला आरव म्हणत होता की मला नवीन सँडेल पाहिजे आणि मी त्याला सांगितलं होतं आपण सँडेल घेऊ, पण असा योगच येत नव्हता की आपण सँडेल घ्यायला जाऊ. काही ना काही काम निघतच होतं, त्यामुळे आरवचा सँडेल घेणं थोडंसं डिले झालं. तर आरवला छान सँडेल घेतला आणि त्यानंतर भाजी मार्केटमध्ये गेले. तर भाजी मार्केटमध्ये मला जास्त भाज्या घ्यायच्या नव्हत्या, कारण मी आठवड्यातनं 2-3 वेळा भाज्या आणत असते आणि मी फक्त फ्रेश मेथी आणि बटाटे घेतले. मेथीची भाजी घेताना तिथे एक किस्सा घडला. तर एक ताई होत्या, त्यांना 3 मेथीच्या गड्ड्या घ्यायच्या होत्या आणि मला एकच मेथीची गड्डी घ्यायची होती. 2 मेथीच्या गड्ड्या घेतल्या तर त्या 50 रुपयांना होत्या आणि एक घेतली तर ती 30 रुपयांना होती. मग त्या ताई बोलल्या की तुम्ही 3 घेते आणि तुम्ही एक घ्या, म्हणजे 4 गड्ड्या झाल्या आणि 4 गड्ड्याचे 100 रुपये होत होते. म्हटलं ठीक आहे. मग मी 25 रुपये त्यांना देणार होते आणि त्यांना 75 रुपये त्या काकांना द्यायचे होते. पण पैसे द्यायच्या वेळेस त्या ताई 75 रुपये देतच नव्हत्या त्या काकांना. हा सगळा त्या दोघांचा गोंधळ बघून मी माझे माझे 30 रुपये एका गड्डीचे दिले आणि बाजूला झाले. तर कारण फक्त 5 रुपयासाठी आपण अशा गोष्टी किंवा त्यांचा तो गोंधळ हे सगळं मला पाहूच वाटलं नाही. मी पटकन माझे माझे 30 रुपये दिले आणि बाजूला झाले. अशा गोष्टींमध्ये मी सहसा पडत नाही आणि मला ह्या गोष्टी आवडतही नाहीत. त्यांनी पटकन 75 रुपये द्यायला पाहिजे होते, पण त्यांनी तसं केलं नाही. त्यामुळे मग मी ठरवलं की आज इथून पुढे अशा गोष्टींमध्ये अजिबात पडायचं नाही. त्यानंतर मग भाजी वगैरे घेतली, आरवला घेतला आणि घरी आले. घरी आल्यानंतर सँडेल बघून आरवची रिॲक्शन कमाल होती. आरव खूप खुश झालेला होता, त्याला सँडेल पण आवडलेला होता आणि सँडेलची साईज आहे ती आरवला परफेक्ट बसलेली होती, कारण मी ती साईज अंदाजेच आणलेली होती. त्यानंतर मग आरवसाठी बटाटा फ्राय बनवायला लावलं. मी बाहेरून मार्केटमधून देवासाठी फुले वगैरे आणलेली होती, दुर्वा आणलेली होती. गणपती बाप्पासाठी दुर्वा वाहिली. त्यानंतर दिवाबत्ती केली. आरवनी बटाटा वगैरे खाल्लं आणि आमच्याकडे सोसायटीमध्ये संध्याकाळी 8 वाजता आरती असते. आरती झाल्यानंतर तिथं डान्स होते लहान मुलांचे. तर आरवची अजिबात प्रॅक्टिस झालेली नव्हती. आदल्या दिवशी मी त्याला सांगितलं होतं या सॉन्गवरती तू डान्स कर, पण त्याने थोडीशीच प्रॅक्टिस केली, ती तो जास्त सिरियसली घेत नव्हता. तर ग्राउंडवरून आल्यानंतर मी त्याची थोडीशी प्रॅक्टिस देखील केली. त्यामुळे मला स्वयंपाक करायला अजिबात वेळ मिळाला नाही. तर माझं स्वयंपाक करणं बाकीच होतं. तर आरवने प्रॅक्टिसच्या मानाने छान असा डान्स परफॉर्म केला. तर देवा श्री गणेशा या सॉन्गवरती आरवने परफॉर्म केलं. हार घेताना देखील तिथल्या काकू मला म्हणत होते की तू फोटो का काढत आहे? तर त्यांना सांगितलं मी ब्लॉगिंग करते. त्या म्हटल्या ब्लॉगिंग म्हणजे काय? म्हटलं यूट्यूबवरती व्हिडिओ वगैरे मी अपलोड करत असते. त्यांच्या काही जास्त लक्षात आलं नाही, पण त्या म्हटल्या ठीक आहे. त्यानंतर मग हार घ्यायचा होता मला गुलछडीचा. गुलछडीचा हार देखील त्यांच्याकडे रेडी नव्हता. त्या म्हणल्या मी 5 मिनिटामध्ये तुला बनवून देते. म्हटलं आता ठीक आहे. मग मी तिथं 5-10 मिनिटं थांबले. त्यानंतर त्यांचा हार बनवून झाला. कारण दुसरीकडे हार बघायला जाण्याऐवजी तेवढ्या वेळामध्ये त्या बनवून देत होत्या. म्हटलं ठीक आहे. मग थांबून मी हार वगैरे घेतला आणि घरी आलो. घरी आल्यानंतर घरचं आवरून मग आरवची थोडी प्रॅक्टिस वगैरे घेऊन डान्सला गेलेलो होतो. डान्स संपायला जवळपास तिथं 10 वाजल्या. 10 वाजता मग घरी आल्यानंतर स्वयंपाक वगैरे बाकी होता. मग तोपर्यंत आरवच्या पप्पांनी प्रसादासाठी तळणीचे मोदक आणलेले होते. म्हटलं बरं झालं, गोड बनवणं देखील माझं वाचलेलं आहे. तर त्याचाच नैवेद्य आम्ही देवासाठी दाखवला. आणि त्यानंतर मग पटकन होणारी भाजी म्हणजेच मी मटकी बटाट्याची रस्सा भाजी बनवली. बिना वाटणाची भाजी बनवली, त्यामुळे भाजीला तर्री देखील आलेली नव्हती. तर अगदी घाईमध्ये भाजी बनवली, पण चवीला छान झालती. तर आरवला कसं उकडीचे मोदक आवडतात. गव्हाच्या कणकेचे उकडीचे मोदक आरव खातो, ते देखील तळलेले नसावेत. पण हे त्याच्या पप्पांनी आणलेले मोदक होते ते तळणीचे होते आणि त्याला हे मोदक देखील आवडलेले नाहीत. आरवनी मोदक खाल्लाच नाही. त्यानंतर मग मी मटकीमध्ये बटाटे घातलं, कारण आरव बटाटे खातो त्यामुळे. आणि त्यानंतर मग पटकन होणारी ही मटकी बटाट्याची भाजी केली आणि सोबतच खाण्यासाठी ज्वारीच्या भाकरी केल्या. खूप घाईमध्ये केलं तर काही सांडा मांड पण होऊन जाते. आज सकाळपासूनच खूप धावपळ चालू होती, कारण सकाळी घरामध्ये देखील क्लिनिंग थोडंसं मी जास्त केलेलं होतं. जसं की डोर, मेन गेट वगैरे सगळंच गोष्टी मी क्लीन करून घेतलेल्या होत्या. त्यानंतर मग आरव येतो, आरवचं आवरावं लागतं. त्यानंतर व्हिडिओ एडिटिंग होतं आणि मग संध्याकाळी परत दळण, भाज्या, काही शॉपिंग, खरेदी वगैरे अशा गोष्टी. त्यामुळे सकाळपासून भरपूर धावपळ चालू होती आणि मी देखील खूप दमलेली होती. मग पटकन होणारी भाजी भाकरीच मी बनवली आणि सोबतच देवाला नैवेद्यासाठी मोदक देखील होते. आजच्या जेवणामध्ये मी एवढंच बनवलेलं होतं. मी आरवला परफॉर्म करायला लावणार होते, त्यामुळे आरवची देखील थोडीशी प्रॅक्टिस घ्यावी लागली, कारण आरव डान्स करण्यासाठी अजिबात सिरियस घेत नव्हता. आरवला डान्स येतो, पण जे आपण सॉन्ग सिलेक्ट केलेलं आहे त्या सॉन्गवरती थोडंसं प्रॉपर डान्स करता यावा असं मला वाटत होतं, पण तो जास्त सिरियस घेत नव्हता. तरी देखील मी त्याला परफॉर्म करायला लावलं, कारण लहान मुलांची स्टेज डेअरिंग वाढते. अशा वयामध्येच आपण असे चान्स सोडले तर लहान मुलांची स्टेज डेअरिंग कशी वाढणार? त्यामुळे मग मी त्याला परफॉर्म करायला लावलं.
आणि खरंच आजचा दिवस खूप धावपळीमध्ये गेला आणि दिवस छान गेला. आरवने देखील डान्स छान केला, खूप छान वाटलं. भाकरी बनवण्यासाठी घेतली तर भाकरीचं पीठ आहे ते जवळपास 15 दिवस होत आलेलं होतं पिठाला, त्यामुळे जास्त वळणी देखील येत नव्हतं. त्यामुळे पाणी गरम केलं, गरम पाण्यामध्ये पीठ छान मिक्स केलं, मळून घेतलं आणि छान अशी भाकरी थापली. आणि विशेष म्हणजे आज भाकरी देखील फुगलेली नव्हती, कारण खूप घाईमध्ये ही भाकरी मी थापलेली होती. भाकरी कुठं जाड कुठं पातळ झाली किंवा एकसारखी नाही थापली तर फुगत देखील नाही. सहसा असं होत नाही की बऱ्याच वेळा माझ्या भाकरी आहेत त्या खूप छान टम्म फुगल्या जातात, पण आज अक्षरशः घाईमध्ये भाकरी देखील फुगलेली नव्हती, भाजीला तरी पण आलेली नव्हती. पण भाजी चवीला खूप छान झालेली होती आणि भाकरी देखील अगदी मऊ लुसलुशीत झालेली होती. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक.